स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असे मुखवटे मी तुमच्यासाठी आणले, विशेष असे वेगळे मुखवटे मी आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर हे जे मुखवटे आहे बऱ्याच ताईंना, खूप जणांना खूप आवडले आणि एकदम जोमात आपली जी बुकिंग आहे ती चालू आहे. भरपूर ताईंना खूप सुंदर सुंदर मुखवटे असे पोहोचलेले सुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, आता येत्या लॉटमध्ये जे काही पुढचे मुखवटे निघणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला कोणते कोणते आहेत हे सगळे तुम्हाला दाखवण्यासाठी आजचा व्हिडिओ हा मी केलेला आहे आणि करतीये. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये विशेष अशी ऑफर आपल्या मुखवट्यांवर असणार आहे, विशेष ऑफर अशी मुखवट्यांवर असणार आहे. त्यामुळे झटपट विचार न करता निर्णय घ्यायचा आहे. फटाफट तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे, फोटो पाठवायचा आहे, दिलेल्या स्कॅनरवर जे काय असेल तुमची पेमेंट करायची आहे किंवा नंबरवर पेमेंट करायचं आहे किंवा तुमचं लोकेशन ॲड्रेस पाठवायचा आहे, बुक करायचं आहे आणि लगेच तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत मागून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यामुळे का तर आता उरलेले आहेत फक्त 10 दिवस आणि ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला जर का तुमची ऑर्डर वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचायची असेल असं वाटत असेल, आता खूप जण ताई म्हणतील ताई आमची ऑर्डर आली नाही, तर येऊन जाईल, भेटून जाईल, काळजी करू नका. सगळ्यांच्या ऑर्डर डिस्पॅच झालेल्या आहे, अजूनही डिस्पॅच होत आहेत. भरपूर जणांना त्यांच्या वस्तू ज्या आहेत त्या वेळेत मिळत आहेत आणि त्याचबरोबर मिळाल्यावर त्यांना त्यांचा आनंदही गगनात न मावण्यासारखा असा आनंद त्यांना होत आहे, कारण इतक्या सुंदर आपल्या वस्तू, आपले कुंचम, आपले ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांना मिळत आहेत. तर चला आज मी नवीन असे मुखवटे तुमच्यासाठी जे आणले आहेत ते आधी दाखवते. स्पेशली ज्या लोकांना मला खूप जणांनी ह्या मुखवट्यांसाठी भरपूर जणांनी आग्रह केला की ताई हे मुखवटे आणा, आणि ह्यामध्ये 2 व्हरायटी आणलेली आहे, जी म्हणजे आहे आपल्या एकविरा आईचे मुखवटे. एकविरा आईचे मुखवटे असे आपण सुंदर असे आणलेले आहे. आता बघा याला शाईन आहे, याला खूप अशा पद्धतीने शाईन आहे, त्यामुळे तुम्हाला रिफ्लेक्शन दिसेल, पण ठीक आहे. तर चमक आहे, गोल्डन शाईन आहे. आता हे जे आपले जे मुखवटे आहेत दुसरे, यामध्ये कशी मॅट फिनिश शाईन आहे आणि ह्याच्यामध्ये जरा एकदम जास्ती अशी गोल्डन शाईन आहे. आणि हे का तर ह्याच्या साईजनुसार, ह्याच्या वर्कनुसार यावर गोल्डन अशी जी शाईन आहे ती दिसत आहे, त्यामुळे तुम्हाला दिसू शकतं. पण खूप सुंदर पद्धतीचा असा एकविरा आईचा मुखवटा जो आहे तो खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आता ऑफर काय असणार आहे? ऑफर कुठलाही मुखवटा घेतला, म्हणजे आता कुंदन सोडून प्लेनमध्ये, ठीक आहे, कुठलाही मुखवटा घेतला तर त्याच्याबरोबर त्याच्या साईजनुसार वस्त्र तुम्ही जर का घेतलं, ठीक आहे, त्याच्या साईजनुसार वस्त्र तुम्ही घेतलं आणि त्याबरोबर दुसरी गोष्ट, आता ह्या एकविरा आईला तुम्ही वेगळी साडी घेऊ शकता कारण ही कोल्हापुरी स्टाईल साडी आहे. तर त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे एक कॉम्बो पॅक, जो कॉम्बो पॅक खूप सुंदर असा कॉम्बो पॅक आहे, जो म्हणजे तुम्हाला आता मी काढून नाही ठेवलं, काढून ठेवलेलं आहे पण ते दुसरीकडे आहे. तर तुम्हाला मिळणार आहे एक ठुशी, अशी छान एक ठुशी, एक वस्त्र आणि एक मुखवटा. या मुखवट्यावर पण तुम्हाला मिळणार आहे. मुखवटा कोणताही घ्या. आता हा एक मुखवटा आहे, ठीक आहे. ह्यानंतर दुसरा हा मुखवटा आहे. या मुखवट्याबरोबर पण सुद्धा तुम्ही वस्त्र, मुखवटा आणि ठुशी असा कॉम्बो पॅक घेऊ शकता. कॉम्बो पॅक तुमच्यासाठी स्पेशल ऑफरमध्ये आणलेला आहे, फ्री शिपिंगमध्ये आणलेला आहे. कॉम्बो पॅक स्पेशल ऑफरमध्ये आणला आहे, फ्री शिपिंगमध्ये आणला आहे. आता हा कॉम्बो पॅक येणार कसा तेही मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताईंना काळजी असते की एवढं लांबून मुखवटा येणार. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचे मुखवटे घरपोच मिळणार, कुठेही तुम्हाला घ्यायला जायची गरज नाही, काही नाही, घरपोच मिळणार. आता त्या घरपोच मिळणार तर तुम्हाला काय आहे, तर आता समजा असा कुंदनचा जरी तुम्ही घेतला तर त्या कुंदनच्या मुखवट्याबरोबर सुद्धा तुम्हाला कॉम्बो पॅक मिळणार आहे. सगळ्यांची प्राइजेस जर का तुम्हाला विचारायची असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता जसा हा कुंदनचा एक आहे, सुंदर असा पिकॉक कुंदन असा आहे, ठीक आहे, पिकॉक कुंदन असा आहे. तर हा कुंदनचा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्यापर्यंत येण्यासाठी आम्ही काय काळजी घेतली हे तुम्हाला सांगतो. तर अशा पद्धतीने प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग येणार आहे, कुठलाही घ्या, बॉक्स पॅकेजिंग येणार आहे आणि त्यामध्ये असं एक पुस्तक तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक असा मुखवटा तुम्हाला मिळणार आहे. आता या मुखवट्याला समजा आपण घेतला हा, आता रँडम कलर येणार बरं का, कुठलाही हा ह्याचे सेट लावून ठेवलेले आहेत, जे आपले कॉम्बो आहेत त्याचे सेट लावून ठेवलेले आहेत. रँडम कलर कोणता पण येणार. का रँडम कलर का, तर आपले सगळे कलर खूप सुंदर आहे. आता समजा हा जो आहे तर हा एक तुम्हाला ही साडी त्याच्यामध्ये येणार, ठीक आहे. ही साडी, हा मुखवटा आणि ही ठुशी असा प्रॉपर कॉम्बो पॅक तुम्हाला, प्रॉपर असा कॉम्बो पॅक तुम्हाला येणार अशा प्रॉपर बॉक्स पॅकेजिंगमध्ये. हा कॉम्बो पॅक तुम्हाला मिळणार आहे प्रॉपर अशा पॅकेजिंगमध्ये. त्यामध्ये आहे पुस्तक, त्यामध्ये आहे वस्त्र, ठुशी आणि मुखवटा. कुंदन मुखवटा असेल त्याची वेगळी प्राईस असेल. त्याचबरोबर समजा बाकीच्या सगळ्या वस्तू सेम राहतील, सगळ्या वस्तू बाकीच्या सेम राहतील, फक्त तुमच्या काय चेंज होतील तर तो कुंदन मुखवटा होता तर आता काय होणार आहे, आता यामध्ये येणार आहे प्लेन मुखवटा. तर प्लेन मुखवटा आला तर ह्याची जी प्राईस आहे ती काय आहे, ती वेगळी येणार आहे, ठीक आहे. हा प्लेन मुखवटा आहे बघा, ठीक आहे, याबरोबर आलं. आता समजा तुम्हाला तुळजाभवानी मातेचा हवा आहे तर तुळजाभवानी मातेच्या बरोबर तुम्हाला जर का हवा आहे तर तुळजाभवानी मातेबरोबर तुम्हाला असा कॉम्बो पॅक मिळणार आहे, ठीक आहे. कॉम्बो पॅकमध्ये येणार आहे ठुशी, साडी, पुस्तक आणि मुखवटा. आता त्याचबरोबर समजा तुम्ही एकविरा आईच्या मुखवट्याबरोबर घेतला तर एकविरा आईच्या मुखवट्याबरोबर पण वस्त्र, आता ह्याला लागणार आहे मीडियम वस्त्र, तर मोठं, तर ते वस्त्र आणि त्याचं ठुशी आणि मुखवटा आणि पुस्तक अशा पद्धतीने तुम्हाला हा कॉम्बो पॅक मिळणार आहे. प्रॉपर अशी बॉक्स पॅकेजिंगमध्ये येणार आहे, ज्याच्यानी सगळ्यात महत्त्वाचं ज्यानी काय होणार आहे, ज्यांनी तुमची वस्तू तुमच्यापर्यंत अगदी काहीही गोष्ट न होता, न हलता, न खराब होता, न तुटता, न डॅमेज होता तुमच्यापर्यंत वस्तू येणार आहे. आणि वस्तू आल्यावर, पूजा झाल्यावर मुखवटा कुठं ठेवू, कसा ठेवू, कुठे काही तुटलं, काही डॅमेज झालं, काही गोष्ट झाली तर त्याची काळजी आम्ही घेतली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला प्रॉपर असं बॉक्स पॅकेजिंगमध्ये तुम्हाला मुखवटा आणि पूर्ण सेट देत आहोत. कमीत कमी मागच्या ज्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्यानंतर मी व्हिडिओ नाही करणं होत का तर एवढे ऑर्डर असतात, पेंडिंग असतात आणि सगळ्या गोष्टी पॅकेजिंग, सगळ्या गोष्टी करणं, ज्या काही टीमबरोबर त्यांना कोणाची गोष्ट काय जाते काय नाही हे बघण्यामध्ये जो वेळ जातो त्यामध्ये व्हिडिओ नाही करणं होत. आणि व्हिडिओ जरी नाही झाला तरी आपले जे बुकिंग्ज आहेत त्या चालू राहतात. आता फोन जो आहे मी तो सायलेंट केला आहे का नाही केला मला माहिती नाही, तर सारखे मेसेजेस चालू राहतात, सारखे कॉल्स चालू राहतात आणि त्यानुसार तुम्हाला जे आहे ते रिप्लाय दिलं जातं. अजूनही भरपूर रिप्लाय पेंडिंग आहे. मला वाटतं गुरुपुष्यामृत योग काल होता, त्याच्या परवाच्या 2 दिवसापासून मेसेजेस भरपूर ताईंचे पेंडिंग आहे. खूप ताई बोलतील पण की ताई आमच्या मेसेजला रिप्लाय नाही केला, तर हो मी हळूहळू सगळ्यांना रिप्लाय करते, कारण तुम्हा सर्वांना ऑफर मला द्यायची आहे आणि सर्वांपर्यंत वस्तू लवकर पोहोचवायची आहे. तर असा कॉम्बो ऑफर आपण आणलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही प्लेन मुखवटा घ्या. आता प्लेन मुखवटे जे आहे ते तुम्हाला मी दाखवून देते. अशा पद्धतीचा जो आहे हा प्लेन मुखवटा येतो. यामध्ये महालक्ष्मी आईचा प्लेन मुखवटा तुम्हाला असं मिळणार आहे चंद्रकोरमध्ये. परत तुम्हाला नुसता मुखवटा घ्यायचा आहे, मुखवटा घेऊ शकता. फक्त साडी आणि त्याच्याबद्दल ॲडिशनल घ्यायचा आहे तर ॲडिशनल घेऊ शकता आणि वेगळं घ्यायचं. आता वेगळं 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 घेतलं तर त्याच्यामध्ये शिपिंग चार्जेस, पॅकेजिंग चार्जेस जे काही असतात ते त्यामध्ये ॲड होतातच, कारण ते करावेच लागतात. पण कॉम्बो ऑफर घेतला तर त्या कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला वेगळी गोष्ट असणार आहे. ठीक आहे, तर आता सुंदर असे मुखवटे आहेत बघा, मी तुम्हाला मुखवटे दाखवले. अजून एक गोष्ट मला ते तुम्हाला दाखवायची होती. अजून जे मुखवटे आहेत आपले, तर तुळजाभवानी मातेचा मुखवटा होता. हे भरपूर ताईंनी, आपल्याकडच्या भरपूर ताईंनी तुळजाभवानी मातेचा मुखवटा आहे तो बुक केलेला आहे. सुंदर असा मुखवटा, 7 एक इंचापर्यंतचा असा हा मुखवटा आहे, सुंदर असा मुखवटा आहे. हे आपण कुंदन वर्कमध्ये का नाही आणलं, तर कुंदन वर्कमध्ये हा मुखवटा एवढं असं फक्त इथे भरगच्च वाटलं असतं आणि त्यामुळे बऱ्याच जणांना तुळजाभवानी मातेमध्ये कुंदन वर्क नको होता, प्लेन हवा होता. कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की आमची कुळदेवी तुळजाभवानी माता आहे आणि आम्हाला कायमस्वरूपी आमच्या मंगल कलशावर तुळजाभवानी मातेचा जो आहे मुखवटा ठेवायचा आहे, म्हणून आम्हाला हा हवा आहे. तर त्यांच्यासाठी हा मुखवटा मी स्पेसिफिकली आणला आहे. आता एकविरा आईचा सुंदर असा वेगळा मुखवटा जो आणला आहे तो आहे कुंदन वर्कमधला. मी एकविरा आईचा तुम्हाला स्पेशल असा बेसिक दाखवला, म्हणजे तो विदाऊट कुंदन दाखवला. तर हा एकविरा आईचा असा कुंदन वर्क बघा, शाईन खूप सुंदर आहे, असा व्यवस्थित नारळावर बसण्या एवढी अशी साईज आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते इतका सुंदर असा मोती वर्क, असे मस्त मोठे मोती वर्क केलेले आहे आणि खूप सुंदर असं कुंदन वर्क केलेलं आहे, नारळावर छान बसणारा आहे, हसरा असा मुखवटा आहे, खूप सुंदर अशी ठेवण आहे. खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ताईंना हा मुखवटा हवा असेल त्यांनी लगेचच्या लगेच व्हॉट्सॲप करायचा आहे आणि मला मला हा मुखवटा हवा आहे अशी ऑर्डर प्लेस करायची आहे आणि मला सांगायचं आहे. तर हा एक मुखवटा आहे. आता ह्या कुंदन वर्कमध्ये खूप डिझाईन्स आहेत, खूप म्हणजे खूप डिझाईन्स आहेत. तुम्हाला मी आता डिझाईन्स जर दाखवले तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये वेळ होईल आणि व्हिडिओ त्यानेच पूर्णपणे भरेल. आता बघा, अजून एक ही डिझाईन ते माझ्या समोरच आहे. तर एक ही डिझाईन म्हणजे कुंदन वर्कमध्ये इतक्या सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत ना, तर मी ह्यामधला माझ्यासाठी ठेवला आहे, कारण मला ते खडे खूप आवडले ह्याच्यातले, त्यामुळे माझ्यासाठी मी हा ठेवलेला आहे. आणि खूप सुंदर असा कुंदन वर्कचा, ते तिथले बॉक्सेस दे ना, वरचे एक दोन दे, एक दोन दे, तो येल्लोवाला दे, येल्लोवाला. हा एक मुखवटा जो आहे तो कमीत कमी 500 ते 550 पीस आपले गेलेले आहेत. 500 ते 550 पीस आपले या मुखवट्याचे गेलेले जे आहेत. आणि आता पुढच्या ऑर्डर्सची सुद्धा आता पॅकिंग जी आहे ती चालू आहे. ती म्हणजे हा पिवळा छान असा सुंदर असा क्यूट असा दिसणारा छान असा दिसणारा मुखवटा जो आपण आणलेला आहे आणि जो मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. एकच मिनटं. तर तो आहे हा मुखवटा. मस्त असा सुंदर छान अगदी क्यूट असा बारीक नाजूक छान असा सुंदर मुखवटा महालक्ष्मी आईचा, हा तुम्ही नक्कीच घ्या. मी तुम्हाला सांगेल, खूप जणांची ऑर्डर आहे. मागचे जे ऑर्डर आपले डिस्पॅच 500-550 पीस ह्याचेच गेलेले आहेत आणि त्याच्याबरोबर आता पुढची ऑर्डरसुद्धा ह्याची पेंडिंग आहे. याचं जे काही आपली जी ऑर्डर होती ती इतकी म्हणजे इतकी फास्टमध्ये गेलेली आहे, कारण हा मुखवटा खूप जणांना आवडला आहे. तुम्ही फेसिंग बघू शकता, मी इतकं सुंदर वर्क ह्याच्यावर दिलं आहे, इतकं छान आहे ना की खूप ताईंना हा मुखवटा आवडलेला आहे. त्यामुळे आता अवेलेबिलिटी जो स्टॉक आहे तो खूप कमी होत चालला आहे, कारण मार्गशीर्ष महिना जसा जसा कमी होतो, म्हणजे जसं जसं जवळ येतो तसं तसं तुमच्या म्हणजे अवेलेबिलिटीला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग तुम्हाला जो हवा तो न मिळेल आणि मग तुम्हाला दुसरा कोणता तरी घ्यावा लागेल. असं करण्यापेक्षा फटाफट आपली चॉईस जी आहे ती सांगा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. कारण असा सुंदर असा मुखवटा समजा जर का आपल्याकडे असेल आणि अशा पद्धतीने प्रॉपर असा पॅक होऊन येणार असेल, प्रॉपर असा व्यवस्थित पॅक होऊन येणार असेल, म्हणजे तुम्हालाही पूजा झाल्यावर काळजी नको आणि आम्हालाही तुमच्यापर्यंत पोहोचूच तर काळजी नको. म्हणून असा व्यवस्थित तुमच्याकडे पॅक होऊन हा मुखवटा येणार याची काळजी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे ह्या प्लस पॉईंटमुळे मला असं वाटतं की तुम्ही ह्याचा लाभ नक्कीच घ्यावा आणि लगेचच्या लगेच हे बुक करावं. एकतर तुम्ही सिंगल मुखवटा हवा असेल तर ते घेऊ शकता किंवा कॉम्बो पॅक घेऊ शकता, जो कॉम्बो पॅक तुम्हाला मी सांगितला आहे, ज्यामध्ये पुस्तक आहे, वस्त्र आहे, मुखवटा आहे आणि छान अशी सुंदर ठुशी आहे. ठुशी मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर अशी ठुशी आहे, देवीला घातल्यावर खूप छान अशी सुंदर दिसते.
आणि एकदम अप्रतिम अशी ठुशी आहे, जी अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्वतःसुद्धा नंतर वापरू शकता. अशी सुंदर इतकी छान अशी ठुशी, एकदम बेस्ट क्वालिटीची, अजिबात याच्यामध्ये काही असं खूपच असं आहे तर नाही. एकदम सुंदर अशी ठुशी जी मला खूप दिवसापासून असं वाटत होतं की माझ्याकडेही असावी. तर अशी सुंदर ठुशी आपण आधी आपल्या देवीसाठी आणलेली आहे आणि नंतर मग तुमची इच्छा झाली तर नक्कीच घालू शकतो. आता कसं आहे, आपण आपले दागिनेसुद्धा कधी कधी देवीला घालतो. आता आमच्यात तर जे आपले स्वतःचे दागिने असतात आम्ही तेही देवीला घालतो, वेगळे दागिनेसुद्धा देवीला आणतो. तर अशा पद्धतीने एक ठुशी दरवेळेस आपण आपल्याला कशी दरवेळेस साडी घेतो, दागिने घेतो, तसं दरवर्षी देवीला का नाही घ्यायचं एखादा हार, एखादा साडी असं सुंदर. तर मुखवटा ठेवण्याची तर पद्धत आता छान मी करून दिलीच आहे तुमच्यासाठी, पण बघा फोन वाजला <laughs> तर करून तर दिलीच आहे, पण त्याच नंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला साडी कोणती घालणार, त्यानंतर तुम्ही त्याला वस्त्र म्हणजे दागिने कोणते घालणार, हे सगळ्यासाठी, या सगळ्यासाठीची सुद्धा आपण छान अशी मॅनेजमेंट तुमच्यासाठी केलेली आहे की तुम्ही ठुशी घ्या, तुम्ही वस्त्र घ्या, असं सुंदर मॅनेजमेंट आपण केलेलं आहे. आणि मला काय बोलायचं आहे, मला ते तुम्हाला समजलं असेल कारण मी पॅकेटात टाकते आहे. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. खूप सारे मला दाखवायचे नव्हते, फक्त आजची offer price, combo offer price तुम्हाला सांगायची होती आणि त्यासाठी हा व्हिडिओ स्पेसिफिकली तुमच्यासाठी केला होता. पटापट व्हॉट्सअप करायचं आहे, आपली ऑर्डर प्लेस करायची आहे आणि वरती दिलेल्या नंबरवर पटापट मला हा हवा आहे, मला हे बुकिंग करायचं आहे ते सांगायचं आहे. कुंचम सेट्सचे जे ऑर्डर्स आहेत, कुंचमचा व्हिडिओ परत वेगळा येणार आहे, कारण कुंचमचे जे ऑर्डर्स आहेत ते आत्ता मुखवट्याच्या ऑर्डर्समुळे आपण थोडे नंतर डिस्पॅच करणार आहोत, ज्या ज्या ताईंच्या आहेत नवीन जे येणार आहेत, कारण आता मुखवटे सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि ज्यांचे ज्यांचे मुखवटे प्लस कुंचम असतील त्यांचे एकत्र डिस्पॅच होतील. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.